नमस्कार मंडळी, मी कार्तिक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये. चला तर मग आजची आपण स्टोरी ऐकूया. मी पहिले तुम्हाला एक क्वेश्चन विचारतो, तुम्ही कधी जेवायला गेले का मित्रांसोबत? कार्तिक नक्कीच गेलो असेल. जेवायला जायचं याच्यात काय विशेष आहे, पण तुम्ही तिथे जाऊन काय गप्पा मारता? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इकडचं बोल तिकडचं बोल, काहीतरी टाइमपास बोल, सोशल मीडियावर काहीतरी चालू असलेलं बोल, डिस्कशन कर. पण आपण कधी श्रीमंत होण्याचा मार्ग शोधत राहतो का? कधी आपल्याला वाटतं की आपण डिस्कशन करूया की श्रीमंत कसं व्हायचंय? तर आपण हे कधीच करत नाही. पण तुम्ही कधी इमॅजिन केले का, जेव्हा जगातले टॉप 2 लोक जेव्हा लंच करत असतील, डिनर करत असतील, म्हणजे जेवण करायला एकत्र भेटत असतील, तर ते काय बोलत असतील? तुम्ही कधी विचार केलाय का या गोष्टीबद्दल? हो, मी आज तुम्हाला ती स्टोरी सांगणार आहे. Warren Buffett तुम्ही सगळे ओळखतातच, शेअर मार्केटचा किंग असं त्याला म्हणतात. अशा Warren Buffett आणि त्यांचा मित्र बिल गेट्स. बिल गेट्स तर सगळ्यांना माहितीच आहे. बिल गेट्सनी काय केलंय, आपलं कम्प्युटर जो वापरतोय ते मायक्रोसॉफ्टची ओनर येतो, त्याची निर्मिती त्यांनी केली आहे. तर ते दोघं एकदा जेवत असताना त्यांच्या मीटिंगमध्ये बोलत होते की ते बिल गेट्स वॉरन बफेटना म्हणता की तुम्हाला तर किती सिम्पल आहे, फक्त पैसे लावायचे आणि वेट करायचा, स्टॉक आपोआप वरती जाईल, चांगल्या कंपनी चांगल्या व्हॅल्युएशनला स्टॉक विकत घ्यायचा आणि फक्त पैसे लावून सोडून द्यायचा, म्हणजे तो स्टॉक आपोआप वरती जाईल. पण बिल गेट्स त्यांना म्हणतो की हे स्टॉक जर तुम्ही लावला आणि तुम्ही सोडून दिलं तर तुम्ही आपोआप ऑब्व्हियसली श्रीमंत होणार, तुम्हाला काही काम करायची गरज नाही पडणार. मग हे सगळे लोक का बरं नाही करत तुझ्यासारखं? मग तेव्हा Warren Buffett म्हणता की आजकाल सगळ्या लोकांना फास्ट श्रीमंत व्हायचे, म्हणजे पटकन आज लावले उद्या लगेच करोडपती असं व्हायचंय. त्यामुळे लोक कधीच या मार्गाने जात नाही आणि त्यामुळे 1% लोक हे आपल्या लाईफमध्ये श्रीमंत होतात, सक्सेसफुल होतात आणि वेल्थ क्रिएट करतात. तर हे उत्तर ऐकून बिल गेट्स शॉक झाले. म्हणजे वास्तविकची परिस्थिती तेच आहे. आपण फ्युचर ऑप्शन्स करतो शेअर मार्केटमध्ये, अजून काही काही वेगळ्या अशा झटपट श्रीमंत ॲप्समधनं आपण पैसे कमवायचं साधन बघतो, पण ते पॉसिबल नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्हाला स्टेप बाय स्टेपच वरती जावं लागेल. आज Warren Buffett 90-91 वर्षाचे, ते टॉप 3 मध्ये आहेत. म्हणजे काही ना काही त्यांची मेहनत आहे, काही ना काही त्यांचं स्ट्रगल आहे. त्यामुळे जर श्रीमंत व्हायचं असेल तर फॉलो the process. धन्यवाद. जर स्टोरी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, पण जर आवडली असेल तरच.